पालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. निवडणूक लढताना उमेदवारांनी आपल्या वाहनांवरचा दंड भरून थकबाकी नसल्याबाबतचा दाखला देणं आवश्यक आहे. अन्यथा दंड थकीत असल्यास उमेदवारी अर्ज बाद ठरणार आहे. उमेदवारीवर संक्रांत येऊ नये म्हणून आपल्या वाहनांवर पेंडिंग ई चलान क्लिअर करण्यासाठी आता उमेदवारांची धावाधाव सुरू झाली आहे. ठाण्यात एका इच्छुकानं चक्क 1.5 लाख रुपये दंड भरून निवडणुकीचा मार्ग मोकळा करून घेतलाय. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर तसंच भिवंडी महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पालिका निवडणुकांसाठी उमेदवार म्हणून अर्ज करताना तुमच्यावर अनधिकृत बांधकामं केल्याचा अथवा शासन आणि प्राधिकरणांचे अन्य कर, दंड, शुल्क थकीत नसल्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानुसार वाहनांवरील ई चलान देखील दंड थकीत असू नये असा नियम आहे. ई चलन दंड भरला आहे की नाही हे निवडणूक अधिकारी तपासणार आहेत. या संदर्भातील ना हरकत प्रमाणपत्र नसल्यास उमेदवारी अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे पेंडिंग ई चलन भरण्यासाठी ठाणे वाहतूक विभागात आता गर्दी होऊ लागली आहे. एका इच्छुकानं तर मंगळवारी आपल्या वाहनावरील तब्बल 1.5 लाख ई चलान दंड भरून आपली उमेदवारी निर्धोक केल्याचं वाहतूक विभागातील सूत्रांनी सांगितलं. उमेदवारी अर्ज भरताना वाहन संबंधित सर्व कागदपत्र अद्ययावत असावीत. अर्जामध्ये वाहतूक नियमांचं पालन आणि कागदपत्रांची तपासणी केली जाते. थकीत दंडामुळे उमेदवारी अर्ज प्रक्रियेत अडथळे येऊ शकतात. त्यामुळे जे उमेदवार पालिका निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत त्यांनी थकीत ई चलन दंड भरण्यासाठी धावाधाव सुरू केली आहे.